नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, प्रत्येक भरती परीक्षामध्ये हस्तांदोलन व त्यावरील येणारे प्रश्न हे अत्यंत तुम्हाला विचारले जातात. याच्यावर तुमचा एक मार्क फिक्सच आहे. ते महाराष्ट्र पोलीस भरती असो, ग्रामसेवक भरती असो, जिल्हा परिषद भरती असो, आरोग्य सेवक असो, GMC Nagpur असो वा तलाठी भरती असो, म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जातो. तर बघा, पेन न उचलता एक मार्क तुम्हाला फिक्स करायचा आहे. अगदी 5 सेकंदामध्ये उत्तर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. ते स्टेप फॉलो करा आणि आपलं उत्तर सोडवून घ्या. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. तर पहिला प्रश्न काय आहे मित्रांनो, बघून घ्या. पहिला प्रश्न पहा, समजा 10 व्यक्तींनी एकमेकांना हस्तांदोलन म्हणजेच शेक हँड केले तर एकूण किती वेळेस हस्तांदोलन होईल असा प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. तुम्हा सर्वांना आतापर्यंत माहिती दिलेली आहे, आधीपासून तुम्ही गणित शिकत आलेले आहात. तर या प्रश्नाचं उत्तर काढण्याचं सूत्र मात्र हाच आहे. कोणता? n into n minus 1 आणि भागीला 2 असा हा सूत्र या ठिकाणी सर्वच शिक्षक सर्वच YouTube चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. पण आपण काय सांगतो, आपण आपल्या ट्रिकनुसार सांगतो. बघा, आपण आपल्या ट्रिकनुसार काय सांगतो की ज्या ठिकाणी जेवढे व्यक्ती दिलेले आहेत, बघा या ठिकाणी किती व्यक्ती दिलेले आहेत आपल्याला, या ठिकाणी आपल्याला 10 व्यक्ती दिलेली आहेत. या 10 व्यक्ती गुणीला क्रॉस करायचा आहे, म्हणजे गुणीला करायचा आहे. या ठिकाणी 10 व्यक्ती दिली आहेत, त्या 10 पैकी एका जणाचे हात आपल्याला कापायचे आहेत. समजलं का मित्रांनो? आपल्याला एका जणाचे हात आपल्याला या ठिकाणी कापायचे आहेत. म्हणजे 10 मधून जर आपण एका जणाचे हात कापले तर त्या ठिकाणी किती राहतील रे? 9 राहणार आहेत. तर या ठिकाणी 9 हात राहिले आणि प्रत्येकाला 2 हात असतात, प्रत्येकाला 2 हात असतात, म्हणजे या ठिकाणी छेदामध्ये काय येईल? 2 येईल. आलं का लक्षात? म्हणजे या ठिकाणी काय येणार आहे? 2. मग आता सरळ सरळ यांना भागून टाकायचं आहे. तर बघा, बे एक बे आणि बे पंचे 10 आले, उरले या ठिकाणी 5. आता उरले बघा मित्रांनो या ठिकाणी 5 गुणिला 9, किती उरले? 5 गुणिला 9. आता सरळ सरळ यांचा गुणाकारच आहे, तर किती होणार आहे? 5 9 45 हे याचं अचूक उत्तर असणार आहे. पहा मित्रांनो, स्टेप वाढत जाईल, अवघड अवघड प्रश्न सुद्धा या ठिकाणी येणार आहेत, फक्त तुम्ही शेवटपर्यंत टिकून राहायचं आहे. तर या ठिकाणी 45 हे याचं योग्य आणि अचूक उत्तर झालं आहे. अजून समोर पातळी वाढणार आहे, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत टिकून राहायचं आहे मित्रांनो. त्यानंतरचा दुसरा टाईप पहा काय आहे, प्रश्न क्रमांक दुसरा. एक क्रिकेट टीम मधील 11 खेळाडूंनी क्रिकेट मॅच जिंकल्यानंतर प्रत्येकांनी प्रत्येकांशी एक एकदा हस्तांदोलन केले तर एकूण किती वेळेस हस्तांदोलन होईल असा या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. तुम्ही शक्यतो त्या फॉर्म्युल्याने सुद्धा काढू शकता, n into n minus 1 छेदामध्ये 2, किंवा आपण जी पद्धत तुम्हाला सांगितली समजण्यासाठी जी ट्रिक सांगितली त्या ट्रिकचा सुद्धा या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. तर बघा किती लोक होते, 11 खेळाडू होते, हे 11 ॲज it is लिहून घेतले या ठिकाणी.
क्रॉस करायचे, हात काटायचे आहे म्हणून क्रॉस केला आपण. आणि 11 मधून एकाचे हात काटायचे आहे म्हणजे 10 ठेवायचे आहे. या ठिकाणी किती व्यक्ती राहतील? 10. आणि छेदामध्ये किती हात असतात? 2 हात असतात, म्हणून छेदामध्ये 2 ठेवायचे आहे. आता सरळ सरळ यांना भागून टाकायचं आहे. बे एके बे आणि बे पंचे 10. आता काय उरलं या ठिकाणी? या ठिकाणी उरलं 11 आणि गुणिला 5. आता किती झाले हे? 11 पाचे 55, म्हणजे 11 पाचे 55 म्हणजेच 11 पाचे 55 म्हणजेच 55 या ठिकाणी शेक हँड झालेले आहे. 55 या ठिकाणी काय झालेले आहे? हस्तांदोलन झालेले आहे. या प्रश्नाचं हे उत्तर आहे. त्यानंतरचा टाईप पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा. तिसरा प्रश्न काय म्हणतो आहे, एका टेनिस स्पर्धेतील 8 खेळाडूंनी प्रत्येकाशी एक एकदा सामना खेळला, बरं, तर एकूण किती सामने खेळले जातील असा हा प्रश्न आहे. पहा मित्रांनो, प्रत्येक प्रश्न सारखाच नसणार आहे, आणखी याच्यामध्ये स्टेप वाढत जाणार आहे, फक्त तुम्ही शेवटपर्यंत टिकले पाहिजे. त्यानंतर तुम्हाला यावरील एकही प्रश्न चुकणार नाही याची हमी मी देतो, ते पण सुद्धा एकदम ट्रिक नुसार. आलं का लक्षात मित्रांनो? या ठिकाणी काय म्हटलं आहे की एका टेनिस स्पर्धेमधील 8 खेळाडूंनी प्रत्येकाशी एक एकदा सामना खेळला तर एकूण किती सामने खेळले जातील. यामध्ये सुद्धा असंच आहे, तुम्ही चाहो तर त्या सूत्रानुसार वापर करू शकता, सूत्राचा वापर करून तुम्ही सोडवू शकता, काही हरकत नाही. समोर तुम्हाला सूत्राचा वापर नाही करायचा आहे. आला का मित्रांनो लक्षात? ते समोर आपण वेगळी स्टेप तुम्हाला सांगणार आहे. चला बघा मग काय आहे, या ठिकाणी 8 खेळाडू आहेत, 8 पैकी एकाचे हात आपल्याला कट करायचे आहेत म्हणजे 7 राहतील आणि छेदामध्ये 2 या ठिकाणी देऊ आपण, म्हणजे बे एके बे आणि बे चौक 8 होतील. आता झालं, आणि 4 आणि 7 इकडे गुणिले आहेत, मग हे 4 आणि 7 किती झाले? 4 7 28 या ठिकाणी झाले, म्हणजे 28 शेक हँड म्हणजे 28 सामने या ठिकाणी खेळले जातील. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 28. राहील मित्रांनो लक्षात. टाईप क्रमांक चौथा पहा. आता चौथा प्रश्न कसा आहे हा तुम्ही वाचून घ्या, हे असेच प्रश्न तुम्हाला विचारले जातात. चला यानंतर बघा काय आहे की एका स्पर्धेतील प्रत्येक खेळाडूंनी इतर राहिलेल्या सर्व खेळाडूसोबत एक एकदा सामना खेळल्यास बघा एकूण 55 सामने होतात, तर त्या स्पर्धेत एकूण किती खेळाडू होते? बोला. या टाईपचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. प्रत्येक प्रश्नाची पातळी आपण तुमच्यासाठी आणलेली आहे, ते प्रश्न तुम्हाला नक्की सोडवून पाहिजे आहेत. बघा तर मित्रांनो या ठिकाणी काय करायचं आहे, या ठिकाणी काय करायचं आहे बघा की एका स्पर्धेतील प्रत्येक खेळाडूंनी इतर राहिलेल्या सर्व खेळाडूंसोबत एक एकदा सामना खेळलेला आहे, तो खेळल्यास एकूण 55 सामने होतात, तर त्या स्पर्धेत एकूण किती खेळाडू असतील? बघा एक एकदा सामना खेळलाय म्हणजे एक एकदा सामना खेळलाय, याने याच्याशी सामना खेळला, बघा याने याच्याशी सामना खेळला, याने याच्याशी सामना, म्हणजे किती झाले? 2. तर आता काय करायचं आपल्याला, हे 55 जे आहे ना 55, हे 55 सामने होतात म्हणते, तर याला काय करायचंय 2 ने गुणून टाकायचं आहे. म्हणजे किती आले रे 2 ने गुणल्याच्या नंतर, 2 ने गुणल्याच्या नंतर या ठिकाणी 110 सामने आले. समजा किती आले 110 या ठिकाणी काय आले सामने आलेले आहेत. ओके, तर आता 110 हे काय आले सामने. आता बघायचं आहे हा जो 110 आहे ना, हा 110 या 110च्या अगोदरचा एक वर्ग संख्या घ्यायची आहे, अगोदरची अगोदरची काय घ्यायची आहे? वर्ग संख्या. अगोदरचा काय घ्यायचा आहे? वर्ग, वर्ग घ्यायचा आहे, वर्ग. आलं का लक्षात? याच्या अगोदरचा वर्ग कोणता आहे? याच्या अगोदरचा वर्ग आपल्याला 121 दिसतो. आलं का लक्षात? 121 हा कितीचा वर्ग आहे? 11चा. बघा मोठा, याच्यापेक्षा मोठा म्हणजे अगोदरचा कसा मोठा, या ठिकाणी लिहून देतो, लिहून घ्या मोठा. आलं का लक्षात? मोठा. आता 121 हा काय आहे? कोणाचा वर्ग आहे? हा आहे 11चा वर्ग. कोणाचा आहे? 11चा वर्ग आहे. हा 121 असा तुम्ही अंडर रूट घ्या. हा कितीचा आहे रे? हा 11चा वर्ग आहे. लक्षात आलं का? 11चा हा वर्ग आहे. समजलं का? 11चा वर्ग आहे. आता झाला, आता तुम्हाला काहीच करायचं नाही. म्हणजे याच्या समोरची जी संख्या घेतली आपण तेच या ठिकाणी सामने होणार आहेत. म्हणजे 11 5 55 म्हणजे 11 हे 11 सामने या ठिकाणी होणार आहेत. हेच याचं उत्तर आहे. कशी वाटली ट्रिक नक्की नक्की कमेंट करून सांगा. याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. किती सामने होतात आणि खेळाडू किती म्हटलं, सामने एवढे होतात आणि खेळाडू किती म्हटलं तर त्याला गुणायचं आहे, सामन्याला त्याची डबल करायची आहे, डबलच्या नंतर त्याच्या समोरचा वर्ग संख्या घ्यायची आहे किंवा वर्गमूळ घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी वर्ग संख्या येईलच. ते वर्ग संख्याच त्या ठिकाणी काय असणार आहे, त्या खेळाडूची काय असणार आहे मित्रांनो, खेळाडूंची संख्या असणार आहे. हे लक्षात ठेवा. खेळाडूंची काय असेल, संख्या असणार आहे. अजून टाईप वाढत जाणार आहे बघा. या पद्धतीने तुम्हाला कोणीही सांगितलं नसेल, ही पद्धत आपण तुम्हाला सांगतो आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5वा. पहा मित्रांनो काय आहे बघा. एका स्पर्धेत एकूण 190 सामने खेळले गेले. बरं, एका स्पर्धेत किती? एकूण 190 सामने खेळले गेले. प्रत्येकांनी प्रत्येकाशी फक्त एक एकदा सामना खेळला तर त्या खेळातील एकूण खेळाडू किती आहेत? बघा, प्रत्येक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. हाही प्रश्न त्यासारखाच आहे, पण तुम्हाला सोडवण्यासाठी, तुम्हाला समजण्यासाठी आपण पुन्हा रिपीट घेतलेला आहे. बघा, एका स्पर्धेत एकूण 190 सामने खेळले गेले. 190 सामने खेळले गेले म्हणजे 190 एकाने प्रत्येकाशी एक सामना खेळला म्हणजे किती होणार आहे? 2. म्हणजे याला काय करायचं आहे, एकूण सामन्याला 2 ने गुणून टाकायचं आहे. किती झाले हे मग? हे 0 ला 0 झाले आणि 19 दुने 380 झाले. व्हेरी गुड, 380 सामने झाले आपण गृहीत धरूया. आता या 380च्या पुढील एक वर्ग संख्या पाहिजे आपल्याला. आलं का लक्षात? एक वर्ग रूट पाहिजे, वर्गमुळात पाहिजे. तर कोणतं राहील? 400 राहील. म्हणजे 400 या ठिकाणी आपण जर 20 टाकले तर हे 400 येत आहे या ठिकाणी वर्गमुळात आले 400. म्हणजे 400 जर वर्गमुळात आहे तर हा कोणाचा वर्ग आहे रे? कोणाचा वर्ग आहे? 420चा वर्ग आहे. कोणाचा वर्ग आहे? 20चा. म्हणजे हेच काय असणार आहे या ठिकाणी? खेळाडूची संख्या असणार आहे. आलं का लक्षात? हेच काय असणार आहे या ठिकाणी? खेळाडूंची काय असणार आहे? संख्या असणार आहे. समजलं का रे? हेच काय असणार आहे? एकूण खेळाडूंची संख्या असणार आहे. हे याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर आणखी दोन टाईप आहेत, ते सुद्धा नक्की बघून घ्या, कारण प्रत्येक प्रश्न विचारला जातो, प्रत्येक प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. ओके, चला त्यानंतर समोरचा प्रश्न तुम्ही पाहू शकता. समोरचा प्रकार तुम्ही पहा की काय आहे प्रकार. प्रकार पहा, प्रकार क्रमांक 6वा. एका कार्यक्रमात 50 व्यक्तींनी प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केले असता एकूण किती वेळेस हस्तांदोलन होईल? बघा, हा प्रश्न एकदम सोपा आणि त्या मागच्या प्रश्नासारखाच आहे. तुम्ही याला एन मायनस एन मायनस 1 छेदात 2 या पद्धतीने सोडवू शकता. नाही तसं जमलं तर आपली एक स्टेप लक्षात ठेवायची. 50 लिहिले आपण, 50 हात होते, या 50 हातापैकी आपल्याला एक हात कापायचा आहे म्हणजे 49 झाले आणि 2 हात असतात म्हणून 2 लिहिले. आलं का लक्षात मित्रांनो? समजण्यासाठी आहे 2 लिहिले. तर मग 2 ने याला भाग जातो म्हणजे बे 50 25 होतात. आलं लक्षात? आता काय उरलं इकडे? इकडे उरलं 25 गुणिला 49. काय उरलं? 25 गुणिला 49 या ठिकाणी उरलं आहे. याचा किती होतो रे गुणाकार? याचा गुणाकार होतो बघा, गुणाकार होतो याचा 12 12 25 याचा गुणाकार होतो. लक्षात आलं का? 12 25 याचा गुणाकार होतो. हेच काय आहे या ठिकाणी हस्तांदोलनाची संख्या आहे. हेच याचं योग्य उत्तर आहे. 12 25 हे याचं योग्य उत्तर असणार आहे. समजलं का मित्रांनो? बस लास्ट टाईप आहे तो लास्ट टाईप तुम्ही बघून घ्या, कारण मोठ्यात मोठे प्रश्न यावरही विचारले जातात. हे प्रश्न तुम्हाला लक्षात असले पाहिजे. चला त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7वा, टाईप क्रमांक 7वा पहा काय आहे की एका लग्न समारंभात बघा, एका लग्न समारंभात प्रत्येक व्यक्तींनी प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केले असता एकूण 4950 वेळा हस्तांदोलन झाले, तर त्या लग्न समारंभात किती लोक हजर होते? बघा मित्रांनो, व्हेरी IMP हा क्वेश्चन आहे तुमच्यासाठी आणि असेच प्रश्न विचारले जातात बाळांनो. ही प्रश्न तुम्ही पाठ ठेवा, फक्त ही प्रश्न पाठ राहिली की तुम्हाला आपोआप हे प्रश्न समजतील. आलं का लक्षात? तर बघा मग कशा कोणत्या पद्धतीने सोडवायचं आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं की जेवढे होते म्हणजे जेवढे होतात म्हणेल, म्हणजे एवढे झाले म्हणेल. आता हस्तांदोलन झाले म्हणत आहे, मग अशी सामने म्हणत होता, तर आता हस्तांदोलन झाले, तर हस्तांदोलन किती झाले? 4950 हस्तांदोलन झाले, बरोबर. तर काय करायचं आपल्याला? 2 करायचं आहे. एकामेकांना हात मिळवलं तर दोघं जणांचे हात मिळले तेव्हाच हस्तांदोलन झाले ना, म्हणून काय करायचं आपल्याला 2 ना गुणायचं आहे. 2 ने गुणल्याच्या नंतर याची संख्या किती येते आहे? याची संख्या येते आहे 9900. किती संख्या येते आहे? 9900 एवढी संख्या येते आहे बघा. आता एवढी संख्या येते आहे, मी काय सांगितलं, याच्या समोरचा याचा पुढील वर्ग घ्यायचा. याच्या पुढील वर्ग कोणता येईल? याच्या पुढील वर्ग येईल 10,000. आला 10,000, 10,000 याच्या पुढील वर्ग येणार आहे. आता 10,000 हा कोणाचा वर्ग आहे रे? हा 10,000 ला जर आपण अंडर रूट केलं तर हा कोणाचा वर्ग आहे? हा आहे 100चा. कोणाचा आहे? 100चा. तर म्हणजे याच पद्धतीने तुमचं हे उत्तर असणार आहे 100 याचं अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2. या पद्धतीने एवढेच प्रश्नाची क्वालिटी असते, एवढेच प्रश्न तुम्हाला हार्डली विचारले जातात आणि याच्यावर तुमचा एक मार्क नेहमी पक्का होत असतो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. याच्यावरील कोणताही प्रश्न आला तर तुम्ही या पद्धतीने त्याला सोडवू शकता. बरं मित्रांनो, तर याच पद्धतीने तुम्ही आपले दररोज लाईव्ह लेक्चर सुद्धा करू शकता. दररोज दुपारी 12 वाजता आणि दररोज सायंकाळी 7 वाजता आपले लाईव्ह लेक्चर तुम्ही करत असता. ओके, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Abhishek Bawne Vidarbha पॅटर्न Academy नक्की सबस्क्राईब करा. शक्यतो आपल्या मित्रांपर्यंत चॅनल शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.